सो नमस्कार मंडळी, स्वागत आहे नवीन आपल्या अशा व्लॉगमध्ये. आज थोडी केस वेगळी दिसतात तुम्हाला, चेहरा पण थोडा हा झाला आहे, थांबा. हां, सो नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या नवीन अशा व्लॉगमध्ये. Ninad काय करतो चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. सो काय नाही, आज बघा केस पहिला मागे फिरवत होतो, आता परत बॅक टू बोलू शकता जी पहिल्याची माझी होती एका साईडला फिरवायची, तर त्या स्टाईलवरती आपण परत एकदा यायचा विचार करतोय. तर मग विचार करतोय केस कापायला जाऊ की नको जाऊ. असं काय नाही, परत वाढतील केस. केस काय, केस तर वाढतच असतात. विचार करतोय केस कापायला जातो परत एकदा. फोन आला, थांबा.
पावडर असती तर कपडे हे केलं असत. आता फोन घेऊन का नाचतोस तू असा? दे पागल, हात लागतो रे.
हा हा हु ह्या चल बाजू.
हलकट साला.
तर मित्रांनो, ताई मला बोलली केस नका कापू, म्हणून ताईचं मी ऐकतो, मी केस नाही कापत.
बघ भोसडी.
काय आलं? ताई बोलली नको कापू म्हणून मी नाही कापत आहे.
अरे ताई कोण?
ठीक आहे
ताई कोण आहे असं बोलतो तो.
ताई, बाई ताई सर्वस्व आहे.
ताई कोण लागून लागली, ताईचं ऐका.
ताईला चांगली वाटतात मोठी केस, आणि ताई बोलली लग्नासाठी काय
तुला वाटते तुम्ही सगळं बोलून मला राग येणार, म्हणजे तो थोबाड फोडीन,
मग आता काय आलं तुला?
थोबाड फोडीन.
हे लोकेशन टाकायचं ना ना.
माहिती ना, मी तर टाकतो मध्ये मध्ये, मध्ये मध्ये नाही टाकत. भोगती कर्म फळ जिकडे तिकडे चहूकडे या नावाचा गजर झाला, वरमाळाच्या भक्ती बापुढे. परत तर कन्फ्यूज नका होत, ताई बोलली केस काप म्हणून केस कापायला गेलोय बघा.
करिया तू उठा के बैठा है.
करिया
कहाँ करिया? ले मैं पैसे दे दिया.
ला 80 रुपये.
ले अपने दे दिया. 660 का है.
200 रुपये का, 200 के 3.
सो गाईज, बघू शकता केस कापल्यात. शेवटी ताई बोलली कापायला म्हणून कापली, बस, बाकी काय नाही. आणि बारीक केल्यात, परत पहिल्यासारखी स्टाईल मारल्या. आता सध्या त्याने हवा मारल्या म्हणून वरती आहेत. नंतर आंघोळ करून तुम्हाला नीट दाखवतो. थोडा वेळ थांबा.
इसके साथ ये भी ले सकते
Hot wheels बघायला आलोय भाई आम्ही.
आंघोळ करून तुम्हाला दाखवणार होतो, पण तेच लक्षात नव्हतं. लगेच आम्हाला Hot Wheels घ्यायला जायचं होतं, तर थोडं म्हणजे केस बिस धुवून आम्ही लगेच Hot Wheelsसाठी गेलो. तर तुम्ही पुढे बघा. किती पण घे.
मी तो बोललो ना की
अरे, त्याचे ते बाजूला ठेवतोय तो.
पॉर्श, लॅम्बोर्गिनी आहे इथे, कॅडिलॅक आहे इथे, सगळे स्टॉकमध्ये ओपन करायचे आहेत ते.
सब बाजूला ठेवतोय ना आपण.
हे दादाने कोणते घेतले?
मला चार घेतल्यात. ही बॅटमॅन आहे, जॅगवार आहे, पिक्सल आहे त्याच्याकडे रे, पण ब्ल्यू मध्ये आहे.
ते पिक्सल, पिक्सल, हा पिक्सल मस्त होती रे ते. हम्म.
ही घे त्याची.
अच्छा,
शी वाली नाही, येलो वाला, येलो वाला.
तुझ्याकडे ना.
मग ते वाला घेतोय की हे वाला घेतोय?
बघतोय, सेट बघतोय तो.
आरामात.
बॅटमॅनची आहे बघ.
1983. म्हणजे अजून कोणती कॅन्सल करतोयस की?
नाही ना, सुझुकी ही कोणती आहे?
अल्फा आहे.
हा सेट घे. आणि ह्या MRP वरतीच आहेत ना?
हा.
किती आहे प्राइस बघूया आपण
खूप भारी वाले इथे सगळं सामान मिळतं आपलं.
300 याची आणि ह्या MRP वरती आहे.
हे बघा, मन्नत स्टोअर. तुम्हाला एकदा दाखवतो बाहेर जाऊन की कसं आहे. हे बघा, व्हिजिट करा. खूप भारी भारी आहेत. मन्नत स्टोअर इकडे जकातनाकाच्या इकडे. तुम्ही व्हिजिट करा एकदा, मी दाखवतो बाहेरून सगळं कॉन्टॅक्ट वगैरे.
खूप गोष्टी आहेत रे,
काय
खूप मस्त मस्त गोष्टी आहेत.
ठीक आहे, चल फायनल बस.
बजेट बनाना है भाई, बजेट.
तीन का सेट लेना पड़ेगा. नेक्स्ट टाइम एक ऐड करना पड़ेगा
एक ॲड करायची.
फैंटेसी वाला.
हे बघा, the Mannat store.
पण
Perfect 1000 गेले.
तर इकडे कॉन्टॅक्ट नंबर पण आहे, तुम्ही एकदा स्क्रीनशॉट काढा.
का माहिती आहे का तुला?
आपल्या विरारमध्येच आहे
एक गोष्ट सांगू, ही वाली जी आहे ना, ही कॅडिलॅक
बॅटमॅन आणि
हे स्टोर आहे.
वाली आणि बॅटमॅन वाली,
तर येऊन चेक करा. Hot व्हील्स पाहिजे, काही पण पाहिजे असेल तर इथे येऊन चेक करा.
हे घ्यायचं कॅल्क्युलेशन असं आहे.
आता झालं, तुम्ही बघितलात
काय करतोय रे?
काय नाही.
हे बघ, हे बघ, हे घ्यायचं तुला कॅल्क्युलेशन सांगतो मी आता. हे 6 हॉट व्हील्सचे सेट घेतले, ठीक आहे. हे हॉट व्हील्सचे सेट पडले मला 1000 रुपयाला. माझं कॅल्क्युलेशन हे आहे की आमच्या इथे बदलापूरला रिक्षाला एका वेळेचे लागतात 20 रुपये ऑफिसला जाण्यासाठी, ऑब्व्हियसली बदलापूर स्टेशनसाठी. म्हणजे जायचे यायचे दिवसाचे झाले 40 रुपये, आठवड्याच्या 5 दिवसाचे झाले 200 रुपये, महिन्याचे झाले 800 रुपये.
बरोबर.
मी ते 800 रुपये रिक्षाला न घालवता वाचवतो आणि त्यातून या Hot Wheels घेतो आणि माझं कलेक्शन वाढवतो. आतापर्यंत माझ्याकडे किती Hot Wheels झाले आहेत? कमीत कमी 100 झाले असेल, ह्या पकडून 100च्या आसपास झाले असतील.
नाही माहित, मी मोजू नाही शकत तेवढ्या. खूप आहेत, खूप. 100च्या आसपास आहे.
पण त्याचं हे कॅल्क्युलेशन आहे की चालून एक्सरसाइज पण होते आणि छंद पण जोपासताय.
मी फोटो दाखवतो तुम्हाला इथे.
Hot wheels lover बोलतात.
Hot wheels lover, Hot wheels लहानपणापासून.
Hot wheels तुम्हाला कलेक्शन दाखवतो इथे आजूबाजूला.
मी बढ़ गया भाई.
बॅटमॅनचा भेटला की नाही तुला?
बघ, 6 बॅटमॅन, हे 2 अजून एक्स्ट्रा. ती वाली अक्षयकडे आहे, ती नाही
हे बघ श्रवण, हे असं बोलतो दादा, असं ना
ॲक्रेलिकचा, पण मोठा पूर्ण याला ॲक्रेलिकचा. अरे ती बेंटली आहे ती. हा बेंटली आहे ना? हे बघ, हे वाले बघ किचन,
काय
हे वाले पण घेतले.
हे ना नंबर प्लेट ना, इथं स्कूटी एन्टॉक्स आहे ना.
तर कार,
आणि हा कोणता आहे?
हा या कारचा नंबर आहे, हा त्या तिच्या गाडीचा नंबर आहे.
अच्छा, तेच मी बोललो, आता माहिती आहे एन्टॉक्सचा. जेन्युनली जे कलेक्शन आहे ना दादाचं, मला स्वतःला आवडलं, पण मला ते जाम हे वाटतं.
खतरनाक.
Like, share, subscribe Coco bye and so.
So hello guys, स्वागत आहे आपल्या पुन्हा, म्हणजे सॉरी व्लॉग्सची स्टार्टिंग नाही, हा सेकंड डे आहे. आणि तुम्ही ही केसं बघू शकता, मी सध्या पूर्णच बारीक केली. सो कशी वाटतात कमेंट करून सांगा. ही मी पहिला अशी कापायचो, बोलू शकतात शाळेत किंवा हां कॉलेजपर्यंत तरी अशीच कापायचो मी. आणि आत्तामध्ये कॉलेजनंतर वाढवलेली होती केसं, आता परत त्याच स्टाईलवरती आलो आहे.
I hope चांगले दिसत आहेत, मला तरी ठीकच वाटतं, पण मोठी केस जरा चांगली वाटायची, परत वाढू. सो हा ब्लॉग एवढाच होता. जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करायला विसरू नका फ्रेंड्सला वगैरे. सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण का व्ह्यूज 30पर्यंत जात आहेत आणि आपले सबस्क्रायबर्स फक्त 15 आहेत. सो प्लीज सबस्क्राईब करा जर शेवटपर्यंत व्हिडिओ बघतायत. मध्ये पण व्हिडिओ बघतायत असाल मध्येपर्यंत तरी काय प्रॉब्लेम नाही, पण सबस्क्राईब करा आणि बघत राहा. चला बाय, पुन्हा एकदा भेटू. आता नवीन ब्लॉग परत आता स्टार्ट करतोय मी इथूनच. सो पुन्हा एकदा बघू नवीन ब्लॉग. बाय.